नमस्कार, मशाल चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यातील अ, मोखाडा तालुक्यामध्ये एक माकड होता आणि त्यांनी थैमान घातलेला आणि हा ठिकाणी जो अ, ग्रामस्थ आहे यांना तो चावत होता, त्यांना त्रास घात देत होता आणि अ, प्राणघाती हल्लाही करत होता. य- याच्या संदर्भात अ, पेशंट अ, ग्रामीण रुग्णालय मोखाडा इथे अ, ब- आपल्याला वीस प- पंचवीस बघायला भेटतील. इथून काही पेशंट नाशिकला पण रेफरन्स केलेले आहे, कारण का मोठ्या प्रमाणात त्यांनी चा चावा घेतलेला आहे आणि त्याची अ, मोठ्या प्रमाणात अ, त्यांना इजा झालेली आहे. त्याच संदर्भात अ, इथे ग- ग- गणेश आहे, आपण अ, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. गणेश, काय बोलशील?
तो खूपच त्रास देत होता. ते फॉरेस्टवाले आले आणि ते येता जाता फोन करायचो, काय आलं का फोन करायचो, आलं का फोन करायचो, यायचे. त्यांनी खूप म मेहनत घेतली आणि आज त्याला प पकडलेला त्यांनी आणि त्यांनी पिंजऱ्यात टाकून घेऊन गेले ते.
अशा किती जणांना चावला असेल तो?
तो आज सोळा सोळा सतरा जणांचा होता.
हे फक्त ह्या भागाचेच आहे, त्याचा त्रास सगळ्यांना होत होता का?
हा हा इथून आणि पंपाच्या ह्याच्यात चौफुली ते पंपाच्या ह्याच्यातच हे करायचं.
आपण बघू शकतात एक अ, धाबा आहे नाशिक अ, जव्हार ह्या दरम्यान एक धाबा आहे. त्या दर धाब्यादरम्यान एक अ, याच्यामध्ये रेस्क्यू केलेला आहे, त्यांना इथे पकडलेला आहे त्या माकडाला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी. तर तिथले जे का- अ, जे काम करतात बाबा, आपण त्याच्याशी अ, चर्चा करणार आहोत. बाबा, आप क्या बोलेंगे?
नमस्कार, मी माउंटन व्ह्यू हॉटेलपासून बोलतो आहे. आम्ही लोक इथं राहत राहत असतो. तर माकडाने पहाटे पाच वाजता माझ्यावर पहिले हल्ला केला. हल्ला केल्याच्यानंतर माझे आमचे दुसरे जे क हे सदस्य त्यांच्यावर त्यांच्या मांडीला चावा घेतलेला, ते झोपलेले असतात, झोपलेल्या स्थितीत त्यांच्यावर तो चावा करण्यात आला होता. त्यानंतर आमच्याकडं अबू असीम नावाचा एक पोरगा आहे, त्याच्यावर तो हल्ला झाला. आम्ही या सगळ्या गोष्टी एवढे हैराण झालो की आम्हाला काम करायला अकरा ते बारा वाजायला लागले त्या काम ह्याच्यात. मग आम्ही फॉरेस्टवाल्यांना केलं, ते पण पुरे कोशिश करत होते. त्यांनी सगळीकडे बघत होते, हे करत होते, त्याला पकडायचा प्रयत्न करत होते. लास्टला आज तो आम्ही त्याला पकडला फॉरेस्टवाल्यांनी आणि आम्ही लो आमच्या जो ग्रुपनी सगळ्यांनी मिळून आम्ही त्यांना पकडला. त्यात दिनेश भाऊ हे जे ते सगळे अख्खा पूर्ण ग्रुप होता आमचा. त्यांना पकडताना त्रास झाला. कमीत कमी आमच्या तीन जणांना आणि कमीत कमी या माकडांनी अख्ख्या मोखाडा शहर ते पंपापर्यंत पंचवीस ते तीस जणांना चावा घेतलेला आहे.
सर, मोखाडा तालुक्यामध्ये एक अ, वानर होता. त्या वानराने मोठ्या प्रमाणात थैमान घातलेला आणि अनेकांना त्यांनी चावा घेतलेला. तर आज कुठे ते तो जेलबंद केलेला आहे. ह्या संदर्भात आपण काय बोलणार?
आपल्याकडे मागील आठ दिवसापासून पवारपाडा ते जव्हारफाटा या परिसरामध्ये एक माकड फिरत होता आणि तो येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला चावा घेत होता. त्याला पकडण्यासाठी आमचे कार्यालयाचे कर्मचारी, मी स्वतः गेल्या सहा दिवसापासून प्रयत्न करत होतो, पण तो काही जाळीमध्ये पकडला जात नव्हता. त्यासाठी आम्ही काल आमचे विभागीय कार्यालय इथून बिबट पकडण्यासाठीचा पिंजरा घेऊन आलो होतो. तर रात्री तो एका हॉटेलमध्ये बंद स्थितीत बंद स्थितीत आढळून आला. सकाळी आम्ही साडेसात वाजता त्या हॉटेलमध्ये गेलो होतो. हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्याला जाळीच्या साहाय्याने पहिल्यांदा बंद पॅक केला, जाळीमध्ये पकडला, जाळीसकट तसा तो पिंजऱ्यामध्ये टाकला आणि आता त्याला त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये त्याला सोडण्यात आलेला आहे.
आपण जेव्हा अ, ग्रामस्थाचा फोन येत होता, असे किती ग्रामस्थांचा त्रास झालेला आणि किती जणांना चावा घेतलेला होता?
मला आतापर्यंत सहा ते सात ग्रामस्थांचा फोन आलेला होता. बऱ्याच जणांना दवाखान्यात आणलं होतं. आमचे स्वतः ऑफिसचे लोक दवाखान्यामध्ये स्वतः तिथे हजर गेले राहिले होते आणि त्याला पकडण्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न चालू होते. तर त्याला आज सकाळी यश आलं आणि त्याला त्याच्या नैसर्गिक आदिवासात सोडण्यात आलं.
आज कुठेतरी अ, ग्रामस्थांना अ, एक चांगला संदेश गेलेला आहे की अ, वन विभाग अधिकारी सक्षम आहेत सगळ्या गोष्टी सामोरं जाण्यासाठी. ह्या संदर्भात आपण काय बोलणार?
वन विभागाचे कर्मचारी नेहमीच कुठल्याही प्राण्याला पकडण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण प्रा प्राण्यांची नैसर्गिक आदिवासामध्ये जो आहे त्याला जर डिस्टर्ब केलं तर तो लोका लोकवस्तीमध्ये येतो. त्याच्यामुळे तो जास्त हे झाला होता, ॲग्रेसिव्ह झाला होता.
धन्यवाद आमच्या चॅनलशी बोलल्याबद्दल.
Thank you.